अति पवित्र वेळेमध्ये देव तुमच्या इथपर्यंत आला. हे बाळांनो, बसून घ्या पटकन. काय होतंय, ती चार पाच चित्र हल्ली की ती सगळी तुमच्याकडे बघते. ह्या चित्राकडे कोण बघा ना, गोळ होतोय हो. बसून घ्या, बसून घ्या बाळांनो, शाबास. हा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयांचा हरिक वाटे देवा. वा, वा, वा. कौतिक असते लेकरांचं. ऐका, गणपती बाप्पा विराजमान झाले सिंहासनावरती. बघा, नीट लक्ष द्या, आता बोलू नका कोणी. ए मावशी, ए ताई, नको ग बोलू. सगळं होईल, वाती पेटल्या जातील, आरती होईल, दिवा ओवाळला जाईल, सगळं होईल बघा. तर आता काय नैवेद्य काय आणू नका. ऐका, गणपती बाप्पा विराजमान झाले सिंहासनावरती आणि या गणेश उत्सवाची सुरुवात झाली. आपण गणेश उत्सव सुरू करायला उद्या गौरी माता, गौरी पूजन उद्या होणार आहे. अतिशय आनंदाचा सण म्हणला तर गणपती बाप्पाचा, लहानापासून थोरापर्यंत, बरोबर आहे. पण ह्याच्यावरती माझा एक आक्षेप आहे महाराज. ऐका महाराज, सगळ्यांनी कान खोलून नीट ऐका. माझा आक्षेप आहे एका गोष्टीवरती. बरोबर असेल, चूक असेल तो ज्याच्या त्याच्यापाशी, पण माझ्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे. मी काही काही गणपतीच्या मूर्ती अशा बघितल्या, त्यांच्या खांद्यावरती घोंगडी, हातामध्ये काठीवर मामाचा फेटा लावलेला आहे. मग तुम्ही मामा बसवला का गणपती बसवला हो? महाराज, काय बसवला म्हणायचं सांगा गड्या. तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानी आहे. गणपती बसवला का मामा बसवला? हा? बर, मामा तुम्ही जर बसवला, तुम्ही जर म्हणत असाल गणपती बसवला, तर गणपतीच्या हातात काठी तुम्ही का दिली? ते गणपतीचं रूप आहे का? तुम्ही खांद्यावरती घोंगडी का दिली? ते गणपतीचं रूप आहे का? तुम्ही त्याला मामासारखा फेटा का बांधला? ते गणपतीचं रूप आहे का? आणि तुम्ही जर म्हणत असाल की मामा बसवला, मग मामा बसवण्याचा ही वेळ आहे का? बर, मामा तुम्ही बसवला, मामा विसर्जन करण्याची गोष्ट आहे का महाराज? एक ऐका, माझ्या माईनो, ताईनो, माझ्या दादांनो ऐका. अरे, ज्या दिवशी माझा बाप विसर्जन होईल ना, त्या दिवशी हे जग विसर्जन झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी सांगत नाही, माझ्या देवानं त्यावेळेला सांगितलं. ए म्हणला, अरे जो मला हाय म्हणेल ना त्याला मी हाय, जो मला नाही म्हणेल ना त्याला मी कधीच नाही. ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्या उभ्या महाप्रलयानं, महाविनाशानं पेटतील, त्या दिवशी मी नाही असं समजा. तोपर्यंत जगाच्या पाठीवर कुठून बी हाक मारा, हा आदमापूरचा बाळूमामा अखंड दृष्टांताच्या खाली आहे. मग नेमकं आम्ही करायला लागलो काय? मूर्तीचं स्वरूप बदलण्याचा अधिकार दिला कुणी? मामाचा गणपती आणि गणपतीचा मामा करायचा अधिकार दिला कुणी? कोण आहे एवढा अधिकार जो मामाचं रूप बदलू शकतो? आहे का कुणाला अधिकार? चुकत असेल तर उभा राहून बोला गड्या. ठीक आहे, पण ही पद्धत चुकीची आहे, त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे.
निर्गुण स्वरूप सगुण रूपाने तुम्हा आम्हाला कळावं म्हणून या धरणीमाईवरती अवताराला आलं. 1892 ला जगाचा मालक ब्रह्मांड आदमापूर निवासी श्रीमंत बाळूमामा 1892 ला अवतार घेतला. काशी विश्वेश्वर शिवशंकराचा अवतार म्हणजे माझा मामा आहे. आणि त्या मामाला मामाची काठी गोंगलं तुम्ही गणपतीच्या ह्याच्यावर दिलं. म्हणजे मला हाच प्रश्न पडलाय, तुम्ही गणपती बसवलाय का मामा बसवला? आणि जर मामा बसवला असेल तर त्याला सोंड कुठं आली? म्हणजे विद्रुपीकरण म्हणावं लागेल ह्याला. ह्याला दुसरं काय म्हणू शकतो महाराज आपण? ही चुकीची पद्धत आहे, ही चुकीची पद्धत आहे. कदाचित आज या युट्यूबच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचणार आहे. परंतु ह्या वर्षी जर ही चूक झाली असेल तर ही चूक कदाचित मामा पोटामध्ये घेईल, पण पुढच्या काळामध्ये ही चूक होता कामा नये. बनवणाऱ्या कारागिरीला पण सांगा आणि घेणाऱ्याने पण लक्ष ठेवा की मामाच्या मूर्तीसारखा गणपती बनला नाही पाहिजे आणि तो गणपती घेऊ नका. त्याला बोल ते सांगा, उचला त्याला, का बनवलास? अरे जगाचं राखण करायला निघालेला माझा देव हा जगाचा बाप आहे. त्या गोष्टीचं विद्रुपीकरण केलं, तोडमोड केली, हे शक्य नाही. स्वरूपामध्ये बदल होऊ शकत नाही, रूपामध्ये बदल होऊ शकतो. तुम्हा आम्हाला लाली पावडर लावली की तुम्ही आम्ही देखणं बनू शकतो. तसा देवाच्या स्वरूपामध्ये बदल होऊ शकत नाही आणि देवाच्या स्वरूपामध्ये बदल करणारा अजून जन्माला पण आलेला नाही, तो जन्माला येणार पण नाही. काय म्हणून ही गोष्ट चुकीची आहे. पुन्हा पुढच्या गणपतीच्या उत्सवाला ही गोष्ट लक्षात ठेवावी. ज्याला ज्याला त्या त्या ठिकाणी आढळेल त्या त्या ठिकाणी त्या गोष्टीला विरोध करणं हे तुमचं आमचं काम आहे. या जगाच्या मालकाने 1892 ला भूतलावरती अवतार घेतला. देव या गावाहून त्या गावावरती बकरी राखत निघाला. हा हा म्हणता म्हणता 74 वर्षाची भ्रमंती माझ्या देवाने या भूतलावरती केली आणि 1966 ला देव समाधिस्थ झाला. आज 58 वर्ष झाली. तुम्ही आम्ही या वर्षी 58वी पुण्यतिथी मामांची साजरी केली. भाग्यवान तुम्ही लोक आहात की तुमच्या या पुण्यवान आणि पवित्र कोऱ्याळ्याच्या गावामध्ये देव स्वतः मुख्य साधू संतांना घेऊन आलात. सुंदर अशी 5 दिवसाची सेवा तुम्ही या ठिकाणी केली आणि हा हा म्हणता म्हणता एक दिवस वाढून भेटला. किती आनंदी आनंद झाला तो तुमच्या जीवाला माहितीये. काय दिलं व मामाने असं जर कधी प्रश्न केला ना तर सांगता येत नाही. काय दिलं नाही असं म्हणता येत नाही आणि काय दिलं तर सांगता येत नाही, एवढं दिलेलं असतं. काय दिलं माहितीये? ज्याला आई नाही त्याला आईचं प्रेम माझ्या देवानं दिलं. त्याला बाप नाही त्याला बापाचा आधार माझ्या देवानं दिला. हो, सगळ्या आशा ज्या त्या ठिकाणी संपतात ना, जी आशा सगळ्या ज्या ठिकाणी संपतात आणि जिथून आशा नवीन आशा सुरू होते त्याचं नाव म्हणजे आमचा बाळूमामा आहे. तिकडे सगळे आधार संपतात, सगळं संपल्यानंतर माणूस पोरका होतो, त्याच्यानंतर कुणीही जवळ घेत नाही. त्यावेळेला जवळ घेणारा देव म्हणजे आदमापूरचा बाळूमामा आहे.